नमस्कार मित्रांनो, मी SUNIL NADGE आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरची सुंदर अशी परसबाग. तर पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपले आपण लावलेले फळझाड म्हणजे पेरू. यन आताच लावला मित्रांनो, एक महिना झाला. इकडे तुम्हाला दाखवतो, हा मित्रांनो तायवान जातीचा पेरू आहे, समोरून दाखवतो. अशा पद्धतीने हा आपण लावलेला आहे. आत्ताच म्हणजे पंधरा ते वीस दिवस झाले. तर हा तायवान जातीचा पेरू आहे. याला मोठाले पेरू लागतात मित्रांनो, जे बाजारामध्ये आपण विकायला घेऊन येतात ना, तो हा पेरू आहे. आणि इकडे ही वनस्पती आहे, ह्याचे उपयोग मला नाही माहीत, पण हे आईने लावलेलं असेल असं मला वाटते. तर ही वनस्पती आहे. आणि हे सेगू सेगूट हे त्याचे फांदी लावलेले आहे बघा. आणि इकडे हा मित्रांनो फुलझाड आहे बघा, फुलं लागलेली जास्वंदी, खूप सुंदर अशी फुलं आहेत. तर त्याला मित्रांनो झाले असतील वर्ष सात आठ तरी. तर अशी फुलं आहेत, खूप सारी फुलं आहेत. तर हा भावानी लावलेला लहान भाऊ आहे आता तो. इकडे त्याच्यावरती मित्रांनो ही वेल आहे, बघू शकता. हे कांद इकडे, तर त्याला हे कांद लागलेले आहेत इकडे. सध्या आपण हे नाही खात, खातो पण दिवाळीच्या नंतर मित्रांनो आपण खातोय. तर हे ओरे कांदा आहेत, म्हणजे हे जमिनीतले कांद अलग असतात आणि हे वरती लागलेले त्यालाच. आणि हे एक दुसरी वेल, ह्याला पण मित्रांनो त्याच्यासारखे लागतात. तर ह्याला आमच्याकडे कोणचा असे म्हणतात. हे हे पण खायचे असते. अशा पद्धतीने आपल्याकडे हे पूर्ण हे परसबाग आहे आणि हे एक फुलझाड आहे. तर मित्रांनो आता आपण थोडं पुढे जाऊ आणि पुढचे पण फळझाड दाखवतो. तर ही आहे पपई, दोन्ही लावलेले. हे मित्रांनो यंदाचेच आहे, म्हणजे झालेच ती तीन महिने. तीन महिन्यामध्ये केवढे वाढले उंच. पपई लवकर वाढते तसं. तर अशा पद्धतीने हे पपई आहे. आणि इकडे छोटे छोटे त्याला फुलं यायला लागली, दाखवतोच हे बघा. तर ह्याला आता मित्रांनो फळं लागतीलच एक महिन्याने किंवा दोन महिन्याने. आणि हे आहे आंबाडीचे रोप, हे आंबट असते, त्याची पानं खायचं मित्रांनो, हे पानं खायचं आणि याला दोडा येतो तो पण खायचा असतं. लावलेली आपण याला मित्रांनो सुरून म्हणतात. हे सुरणाचे झाड आहे अशा पद्धतीने. आणि इकडे ही सदाफुली बघू शकता, हे सदाफुलीचे झाड आहे म्हणजे रोप. आणि इकडे हे फणस आहे, याला एक वर्ष झाले. हे बघा, आपण उन्हाळ्यामध्ये याला खत देतो आणि पाणी देतो. आता मित्रांनो पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये आपण त्याला खत आणि पाणी द्यायचं बंद केलं आहे. तर ही एवढी वाढली, समोरून दाखवतो ही फणस. आणि हे एक फळभाजी आहे, तर ही वेल आहे. आणि ह्याला मित्रांनो जे आपण वाल म्हणतो ना, ते वाल येतात याला. आमच्याकडे याला वालाची शेंग असे म्हणतात. तर त्याला शेंग येतात, ते खायचे आहे भाजी करून. तसंच इकडे पण आहे रोप समोर, हे बघा. तर दुसरं एक दाखवतो, ही आहे कारेली. हे कुंपवन केलं त्याला आहे कारेलीचे वेल. आणि कारेली लागलेले, पण ते भाजी करून खातो आपण. इकडे छोटीशी आहे कारेली दाखवतो, ही कारेलीची वेल आहे. आणि इकडे लावलेली आलूचे पानं, ही आहेत आलूची पानं अशी. आणि इकडे पण एक पेरू आहे आपला. परत मित्रांनो इकडे एक आपल्याला नवीन वेल आहे, आईने आणून लावलेला आहे. ह्याचं नाव नाही माहीत, आई बोलते की हे वेल जे आहे ना हे रताळ्याचे आहे, पण हे रताळी नाही. मित्रांनो कमेंट करून नक्की आपल्याला सांगा हे वेल कसं आहे, त्याला माहीत असेल तर. अशा पद्धतीने ही आपली परसबाग आहे. परत मित्रांनो तिकडनं आहे, तिकडनं पण ते साईडला आहे, तिकडलं पण तुम्हाला थोडं व्ह्यू दाखवतो. म्हणजे तिकडे आपण दुधी भोपळा लावलेला आहे, ज्याला भुरकोहला म्हणतात ते लावले. आणि कारेलीचे वेल आहे.
घरी बाग बनवली की आपल्याला ताज्या भाज्या खायला भेटतात. तर मित्रांनो, ही अशी होती आमची ही परसबाग. तर तुम्ही तुमच्या घरी पण परसबाग तयार करा आणि निसर्गाशी जोडलेलं राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.